नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे विक्रम दगडे यांच्या फार्मवर. तर मेंढी पालन आणि शेळी पालन कसं करतात ते बघूया, चला. नमस्कार मित्रांनो, MS Agro Farm मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहे कासारी फाट्यावर, विक्रम दगडे यांच्या फार्मवर आलेलो आहे. तर आज त्यांचं आपण फार्म बघणार आहोत. तर
नमस्कार, माझे नाव विक्रम दगडे. हा फार्म आहे तळेगाव कासारी बायपासला, दगडे वस्ती म्हणून वस्ती आहे, त्या ठिकाणी येतं आणि गाव येतं आपलं कासारी.
तर तुम्ही मेंढी पालना का कशी वळाले?
पहिलं मी एकतर सगळ्या शेळ्यांच्या जातीत काम केलं होतं, बिटल, बोर, पण एवढं त्याला मार्केट नाही. आपल्या मार्केटनुसार मेंढी काय होतं, पुणे जिल्ह्यात मेंढीला जास्त मागणी आहे, स्कोप आहे.
स्कोप.
आणि तळेगाव जो आमचा आठवडे बाजार असल्यामुळे तिथे मेंढी आरामात खपते, त्यामुळं जे आपल्या खपतं ते आपण केलं.
तर तुम्हाला या शेडसाठी किती कॉस्टिंग आले?
हा शेड टोटल हे एलिमेंटरी शेड असल्यामुळे थोडं कॉस्टिंग जास्त घेतलं याचं.
किती बाय कितीचं आहे शेड?
तर हे आहे 30 बाय 40 शेड आहे.
30 बाय 40 शेड.
हां, ह्याच्यात 8 कंपार्टमेंट आहे आणि टोटल ह्याला कॉस्टिंग गेलं तर 7 लाख रुपयाच्या आसपास गेलो.
तर याची जमिनीपासून हाईट किती?
जमिनीपासून हाईट ह्याची 6.5 ते 6 ते 6.5 फूट आहे.
अच्छा, तर मग याला जे तुम्ही फळी वापरलेली ती कोणती आहे?
हां, ही पाईन वुड आहे.
काय?
ह्याचे काय होतं, आता शेडचे आमचं तिसरं चौथं वर्ष आहे.
हां हां.
काय अडचण नाही, म्हणजे अजून व्यवस्थित आहे.
आणि तुमचं चारा नियोजन कसं आहे?
चारा आपल्याकडं ओला चारा आणि सुका चारा दोन प्रकारचे चाऱ्याचं नियोजन केलं आपण. सकाळी सुक्या चारा म्हणजे तुरीचं, सोयाबीनचं बुसकट किंवा आलटून पलटून असं कधी मुरघास अशा पद्धती देतो. आणि ओल्या चाऱ्यात म्हणलं तर तुती आहे, दशरथ घास आहे, नेपियर आहे, सुबाबळ आहे. आणि
तुमची दिवसाची सुरुवात कशी होती? म्हणजे दिवसा सकाळी उठल्यावर खुराक वगैरे तुम्ही किती किती टाइम देता?
दिवसाची सुरुवात सरासरी 6:30च्या आसपास होते, 6:30 ते 7च्या दरम्यान.
पहिलं काय केलं जातं, गव्हाणी साफ केलं जातं सगळ्या. त्याच्यानंतर त्यांना खुराक टाकला जातो. 250 ग्रॅम प्रमाणे खुराक टाकला जातो सगळ्यांना. त्याच्यानंतर खुराकामध्ये एक गोळी पेंड असते, मका भरडा असतो.
खुराकामध्ये तुम्ही काय काय देता?
त्याच्यानंतर अजून शेंगदाणा पेंड थोडी प्रमाणात वापरतो आपण. कॉस्टिंग जास्त जातं त्यामुळं कमी प्रमाणात वापरतो. तसं म्हणलं तर शेंगदाणा पेंड आपण फक्त लहान पिल्लांनाच वापरतो जास्त. बाकी मग जे मार्केटमध्ये भेटेल गहू, सोयाबीन, ह्या प्रकारे भरडा वापरतो. 2-3 प्रकारचा खुराक वापरतो. त्याच्यात ऍड म्हणलं तर मिनरल मिक्सचर होतं.
दुपारी तुम्ही टाकता का काही काय काय?
नाही नाही, एक 7ला आपण हे करतो, पहिलं यांना खुराक टाकतो. त्याच्यानंतर खाली प्लॅटफॉर्म असल्यामुळे आपण खाली सोडतो उन्हाला. फक्त शेडवरती कोणते राहतात की जे ताजे वेलेल्या मेंढ्या किंवा आता वेला झाल्या अशा मेंढ्या वर ठेवतो. बाकीच्या सगळ्या खाली सोडतो. त्या दिवसभर खाली सोडतो. खाली खायला टाकलं जातं त्यांना वाळा चारा. त्याच्यानंतर परत दुपारीच्या 2:30-3च्या आसपास परत ओला चारा टाकला जातो.
आता तुमच्याकडं कोणकोणत्या जातीच्या मेंढ्या आहेत?
आता माझ्याकडं मडग्याळ आहे, नारी सुवर्णा आणि हे विजापुरी म्हणून आहे आणि 2-3 आपल्या देशी गावरान.
यामध्ये तुम्ही त्यांना लसीकरण काय काय करता?
लसीकरण त्यांना PPR करतो, ET plus TT करतो, FMD check करतो. बस हे आपल्या वातावरणानुसार नाही, स्वतःच करतो आपण, डॉक्टर नाही बोलत.
याच्यासाठी तुम्ही डॉक्टर बोलवता का?
विक्री व्यवस्थापन आपण शेडवरनच करतो. 400-450 रुपये किलो प्रमाणे विकतो. हा, किंवा म्हणजे ज्याला नगावर पाहिजे असेल तर नगावर पण देतो. त्या पद्धतीने काय होतं, इथं आपल्याकडं सरासरी मेंढी जास्त खपते. इकडं पुणे जिल्हा म्हणलं की मेंढी जास्त हे केलं जातं, त्यामुळं काय खपायला अडचण येत नाही. शेडवरच 90% खपली जाते. राजराव.
थोडीशी तर औषधांची माहिती देते.
हा हा, डिवॉर्मिंग साठी वापरतो आपण निर्जल म्हणून, जे शेळ्यांचे जंतनाशक ह्याच्यासाठी वापरलं जातं. हे पण फास्टमिन त्याच पद्धतीचं आहे. प्रेग्नेंट शेळ्यांना हे चालतं. अल्बोमार पण तेच आहे, फक्त हे प्रेग्नेंट शेळ्यांना चालत नाही, त्यामुळे सेपरेट ठेवलेलं आहे. हे लहान पिल्लांसाठी उपयुक्त आहे. एक दर महिन्याला आपण याचा डोस देतो 1 ते 3 महिन्याच्या पिल्लाला.
त्याच्यानंतर ब्रॉटॉन येतं. ज्यावेळेस आपण जंतनाशक करतो त्यावेळेस ब्रॉटॉन एक 5-5 ml आपण त्यांना एक 5 ते 7 दिवस देतो. हो, लिव्हर टॉनिक ब्रॉटॉन. त्याच्यानंतर हे मल्टीस्टार म्हणून येतं. त्याचा उपयोग आपण जे वीक शेळ्या आहे किंवा जे आजारी आजारातून बरे झाले त्यांच्यासाठी याचा वापर केला जातो. आणि हे आहे ऑस्टोवेटचं, ऑस्टोवेट फोर्ट म्हणून चिले ऑस्टोवेट, ह्यात ऑस्टोवेट फोर्ट ह्याचं काय होतं, कॅल्शियम म्हणून होतं. ज्या मेंढ्यांना आपलं दुधाचं प्रमाण कमी आहे, त्यांच्यासाठी हे 5-5 ml आपण सकाळ संध्याकाळ देतो. त्यामुळे त्यांच्या दुधाची पिलांची कमतरता निघून जाते. त्यांचं हे आहे मेनोलेक्स प्लस, ज्यांना शेळ्या मेंढ्यांना ताप येतो त्याच्यासाठी हे मेनोलेक्स उपयोगी ठरतं चांगल्या पद्धतीने. मेनोलेक्स बरोबर हे ट्रायबोवेट पण वापरतो आपण. त्याच्यानंतर अजून बरीच आपल्याला याच्यात मिनरल मिक्सचर वापरतो आपण. दर लॉटला वेगवेगळं असतं मिनरल मिक्सचर. म्हणजे आज हे बॅग संपले की हे त्यांची झीज भरून काढण्याची शरीराची, झिंक, मॅग्नेशियम हे भरपूर हा प्रेग्नेंट राहायला मदत होते किंवा त्यांची तब्येत चांगली राहण्यासाठी याचा जास्त करून वापर केला जातो. आता हा ही शेंगदाणा पीठ फक्त आपण लहान पिल्लांसाठी वापरतो. बाकीच्या मोठ्या मेंढ्यांना फक्त आपण मका, भरडा, गोळीपेंड हे वापरतो. आणि हे ह्याचं मशीन आहे मेंढ्यांचं, हे केस कातरणीसाठी याचा वापर केला जातो. घरीच आपण याची केस कातरणी करतो. त्याच्यात मग ह्याच्यात पण असे छोटे छोटे असे बरेचसे औषधे जुलाबासाठी वापरणारे किंवा अजून ताप, हे ORS ची पुडी जी वीक झाली जास्त त्यासाठी ORS वापरतो.
लहान बकरांना तुम्ही काय देता?
लहान बकरांना खाण्यातून फक्त आता सध्या आम्ही हेच दूध त्याच्यासाठी हे पिंकू ग्रायक वॉटर वापरतो. एक तर 2.5 ते 3 ml देतो आम्ही. एक 15 दिवस कंटिन्यू देतो लहान पिल्लांना. हा, आणि बाकीचे जर जुलाब झाले जास्त किंवा ताप तर लहान मुलांचे औषध वापरतो त्याच्यासाठी. हे गिर गाय एक द्यायला आहे आपली, एक वर्षाची आहे. चांगली किंमत आली तर तिला द्यायची. प्युअर गिर मध्ये येते. हिटवर आलेली आहे एकदा, पण आपण काय भरवलं नाही अजून. ऑफर आहे तिची 10,000 द्यायची तिला फायनल.
हे गावरान कोंबड्यांचं पालन केले आपण खाली. हा, वरती मेंढ्या आणि खाली कोंबड्या. आता भविष्यात वाढवायच्या आपल्याला कोंबड्या. आता हे काय इकडे पण रात्रीच्या इथं असतात आणि दिवसभर ह्या ग्राउंड मध्ये मोकळं.
पहिले 1400 रुपये कॅश द्यायचा.
का बरं? कोणी कारण? हा? कोणी कारण? हा दशरथ घास आहे. ह्याची कापणी 21-22 दिवसानंतर येते. चांगली जर तुम्ही जोपासला, म्हणजे खत पाणी व्यवस्थित दिलं तर 100% येते. आणि ह्याची आता तिसरी कापणी आपण जून मध्ये लावलं होतं, त्याच्यानंतर तिसरी कापणी चालू आहे आता याची आणि बऱ्यापैकी वाढलाय. हा, शेळ्या ह्या आवडीने खातात. आम्ही काय करतो, एक नेपियर बरोबर त्याची कुट्टी करतो आणि लहान पिल्लांना असंच बांधून चारतो त्यांना. आणि त्याच्यानंतर हा हे आहे शेव, आपली शेवरी. ती शेवरी 1-1.5 फुटावर कट करतो आपण त्याची कापणी आणि हे शेळ्यांसाठी उपयुक्त आणि प्रोटीनयुक्त चारा मानला जातो याला. त्याची पण आपण कुट्टी करतो, त्यामुळे पूर्ण याचा वापर होतो, त्याचा स्टिकचा, ड्रमचा सगळ्यांचा वापर व्यवस्थित होतो. हे पिल्लांना पण आपण जास्त प्रमाणात वापरतो शेळ्यांच्या. त्याच्यानंतर इकडं आहे हा ॲडव्हान्टाचा कडवळ. हे ॲडव्हान्टा कडवळ आहे. एक हाईट चांगली त्याची 8-9 फुटापर्यंत होते आणि एक 2-3 कापण्या त्याच्या आरामात होतात. ॲडव्हान्टा कडवळाचे तो पण चांगला चारा आहे शेळ्यांसाठी, वजन वाढीसाठी मस्त चारा आहे ॲडव्हान्टा कडवळ. ही अमेरिकन हे अमेरिकन टॉर्म व्हाईट कलरची ती. त्याच्यात आपण लावले तुती, तुतीच्या कांड्या लावल्यात V1 आणि विशाल जातीच्या. आणि त्याच्यानंतर एक अर्ध्या भागात तुतीन हे लावले, अर्ध्या भागात आपण सुबाबळ हे का तशी सुबाबळीची लागवड केलेली आहे. आता अशी सुबाबळ तुती त्याकडे नाही तिकडून.
हे आता लागवड केलीत आपण. पहिली होती आपल्या गावरान जातीची, आता ही विशाल आणि
P1 जातीची तुती आहे. त्याची पानांची साईज भरपूर वाढते. त्या पद्धतीने आता अशी लागवड झालेली आहे. एक 3 महिन्यात चारा कटिंग येतो. त्याच्यानंतर हे गाजर आहे शेळ्यांसाठी. हा गाजर लावलेत आपण. त्यांचा.